Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकताच जिल्ह्याचा दौरा केला. मात्र या दौऱ्यामध्ये त्यांनी फक्त धार्मिक मुद्द्यांवरच भर दिला, तर सोलापूरच्या विकासाच्या ज्वलंत प्रश्नांवर एक शब्दही उच्चारला नाही. त्यामुळे सोलापूरचा विकास होणार तरी कधी, असा प्रश्न सोलापूरकरांसमोर निर्माण झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा गड जो आहे रायगड, त्या ज्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये येतो त्याचं क्षेत्र निजामपूर हे नाव होतं आणि ते आपल्या सगळ्यांसाठी निजामाची आठवण करून देणारं होतं आणि आपल्या सगळ्यांसाठी ते दुर्दैवाची गोष्ट होती, शिवभक्तांसाठी तर होतीच होती. त्यामुळं परवाच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्या ग्रामपंचायतीचं नामकरण रायगडवाडी असं केलं.
सोलापूर जिल्हा हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाने समृद्ध आहे. पंढरपूर, अक्कलकोट यासारख्या धार्मिक स्थळांमुळे येथे लाखो भाविक येतात. पालकमंत्र्यांनी आपल्या दौऱ्यात विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि आषाढी कार्तिकी यात्रेच्या व्यवस्थांवर चर्चा केली, परंतु बेरोजगारी, सोलापूरचे रस्ते, पाणीपुरवठा, उद्योगधंदे, शिक्षण, आरोग्य यासारख्या मूलभूत विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी मौन बाळगले. सोलापूर हे कापड आणि विडी उद्योगांसाठी प्रसिद्ध असले तरी येथील पायाभूत सुविधांचा अभाव, बेरोजगारी आणि ग्रामीण भागातील अपुरी आरोग्य सेवा यासारखे प्रश्न गंभीर आहेत. पालकमंत्र्यांनी धार्मिक भावनांचा आदर करणे ठीक आहे, पण विकासाच्या मुद्द्यांवर बोलणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सोलापूरच्या जनतेला केवळ आश्वासनांपेक्षा ठोस कृती हवी आहे. पालकमंत्री साहेब, सोलापूरच्या विकासासाठी ठोस योजना आणि निधीची गरज आहे, पण आपण धार्मिक मुद्द्यांवर बोलून जबाबदारी टाळत आहात. यामुळे सोलापूरच्या विकासाच्या मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष झाल्याची भावना नागरिकांमध्ये जागृत होत आहे. सोलापूरच्या जनतेला पालकमंत्र्यांकडून विकासाच्या दृष्टीने ठोस पावले उचलण्याची अपेक्षा होती, परंतु त्यांचा हा दौरा केवळ धार्मिक मुद्द्यांभोवती फिरला. आम्हाला मंदिर आणि यात्रेचे महत्त्व समजते, पण रस्त्यांची दुरुस्ती, पाण्याची व्यवस्था आणि रोजगाराच्या संधी याबाबतही काही ठोस पावले उचलली जावीत, असे या निमित्ताने सांगावेसे वाटते. सोलापूरसारख्या ऐतिहासिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहराला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस कृती आणि नियोजनाची गरज आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर पालकमंत्र्यांना प्रश्न विचारला असता कधीतरी काहीतरी चालू करण्यासंबंधी बोलावं, चिमणीचं घरटं कधीच पूर्ण होत नाही असा टोला लगावला.
कधीतरी काहीतरी चालू करण्यासंदर्भात बोलावं, कायम बंद करण्याबद्दलची भाषा ही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणारी भाषा नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझी सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्र ही मराठी भूमी आहे आणि इथं मराठीचा सन्मान होतच असतो. पण जेव्हा आपण विकसित महाराष्ट्राची संकल्पना पुढे मांडतो तेव्हा अनेक भाषांना सोबत घेऊन पुढे जायला लागतं आणि ते जा घेऊन जायचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. इथं कुणावरही कसली सक्ती नाही, परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत आणि मराठी प्रेम जागं झालेलं आहे. निवडणुका आल्या, आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होते अशा पद्धतीची घोषणा आपण ऐकायला येईल आणि निवडणूक संपली की ही घोषणा विरून जाते, आली निवडणूक येते. त्यामुळं चिमणीचं घरटं माहिती आहे ना तुम्हाला, पावसाळा आला की बांधायला सुरुवात करते, पण ते घरटं कधीच पूर्ण होत नाही.
या निमित्तानं आता सोलापूरच्या विकासाचं तुम्ही कधी घरटं पूर्ण करणार असा प्रश्न सोलापूरकरांना पडला आहे. सोलापुरातील उड्डाणपुलाचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शहरातून जाणाऱ्या बेंगलोर हैदराबाद महामार्गावर दररोज लहान मोठे अपघात होतात. यामध्ये आजपर्यंत अनेकांनी आपला जीव गमावला आहे, परंतु यावर कोणीच काही बोलत नाही. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सोलापूर दौऱ्याने धार्मिक मुद्द्यांना प्राधान्य देत विकासाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याने जनतेत नाराजी पसरली आहे. सोलापूरसारख्या ऐतिहासिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहराला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस कृती आणि नियोजनाची गरज आहे. रायगड जिल्ह्यातील रामपूर ग्रामपंचायतीचे नाव बदलून रायगडवाडी असे करण्याचा ऐतिहासिक निर्णय नुकताच घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असलेल्या या पावनभूमीला नवे नाव मिळाल्याने प्रत्येक शिवभक्ताला अभिमान वाटत आहे, असे पालकमंत्री यांनी सांगितले. पालकमंत्री साहेब, रायगडवाडीच्या नामांतराने निश्चितच ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अभिमानाला हातभार लागला आहे, परंतु हा उत्साह टिकवायचा असेल तर आधी सोलापूरच्या विकासाच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. सोलापूरच्या विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित असताना पालकमंत्री इतर विषयांकडे लक्ष वळवून मूळ मुद्द्यांपासून भटकावण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि याला आजूबाजूचे राजकीय नेते मूकसंमती देत माना हलवत आहेत. हे शहराच्या विकासाप्रती उदासीनता दर्शवते. यामुळे सोलापूरच्या प्रगतीला खीळ बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे.